या सगळ्यामध्ये भारताच्या तमाम राष्ट्रभक्त जनतेच्यासाठी अभिमानास्पद माहिती मिळते आहे. ही माहिती अंतस्थ सूत्रांकडून मिळते आहे आणि ती अशी आहे की भारतानं पाकिस्तानमध्ये घुसून केलेली हवाई टेहाळणी पाकड्यांना कळली सुद्धा नाहीये. या निमित्तानं पाकिस्तानच्या रडार यंत्रणेला चकवण्यामध्ये आपण चांगले यशस्वी झालो आहोत. पाकिस्तानात भारत घुसला आणि त्यानं हवाई टेहाळणी यशस्वीरित्या संपन्न केली. त्यासाठी भारतानं पाठवलेल्या विमानांपैकी एक विमान हे आहे असं सांगितलं जात आहे. भारताच्या लष्करानं याबाबत कोणतीही खात्रीशीर वक्तव्य केलेली नाहीत की घडलेल्या घटनेला त्यांनी पाठिंबाही दिलाय, म्हणजेच माध्यमातल्या बातम्यांना पाठिंबा दिलाय असंही नाही. आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या राजकारणाचा एक भाग म्हणून लष्कर तसं वागू शकतं. मात्र दुसऱ्या बाजूला जी माहिती आंतरराष्ट्रीय स्तरावरूनच ठिकठिकाणच्या माध्यमातून येतेय त्यात असं लक्षात येत आहे की अत्यंत यशस्वीरित्या भारतानं पाकिस्तानची रडार यंत्रणा उद्ध्वस्त केली आहे.
पाकिस्तानच्या हद्दीमध्ये जाऊन अत्यंत बेमालूमपणे तिथल्या वेगवेगळ्या प्रकारचं इंटेलिजन्स कलेक्ट करण्याचं काम, सर्व्हिलन्स करण्याचं काम भारताच्या सैन्य दलानं त्या ठिकाणी केलं होतं. आणि हे सगळं करून वेगवेगळ्या प्रकारचे इंटेलिजन्स इनपुट मिळवल्यानंतर सुद्धा पाकिस्तानला त्याचा कुठला थांग पत्ता सुद्धा लागला नाही आणि पाकिस्तान याच्या विरुद्ध कारवाई त्या ठिकाणी करू शकला नाही. ह्युमन इंटेलिजन्स त्याचबरोबर टेक्निकल इंटेलिजन्स इनपुटच्या आधारावरच भारतानं जबरदस्त अशा प्रकारे ऑप सिंदूरचा प्लॅन त्या ठिकाणी तयार केला आणि नेमकं ज्याच ठिकाणी सटीक पद्धतीनं आपल्याला अटॅक करणं अपेक्षित होतं, हल्ला करणं अपेक्षित होतं, ते मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह आपण हासिल करू शकलो. मिलिटरी इंटेलिजन्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं नक्कीच अशा प्रकारच्या इनपुट मिळवण्यासाठी भारताच्या सैन्य दलानं केलेली ही कारवाई फार महत्वाची ठरते. आणि या अनुषंगानं या सगळ्या गोष्टी कशा प्रकारे भारताच्या इंडियन आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स यांच्या एकत्रित प्रयत्नातून पाकिस्तान विरुद्ध कारवाई करण्यासाठी सक्सेसफुल ठरल्या हे यावरून आपल्याला स्पष्टपणे दिसून येतं.
भारताच्या हवाई हल्ल्याच्या निमित्तानं आपण किती अचूक होतो याचे पुरावे हे आपण तर सादर केलेच, पण त्या पलीकडे जाऊन ते जगानं सुद्धा समोर आणलेले आहेत. भारताच्या हल्ल्यांची HD गुणवत्तेची अतिशय उत्तमरित्या उपग्रहातून टिपलेली छायाचित्र आम्ही आता आपल्याला दाखवणार आहोत आणि या निमित्तानं टप्प्याटप्प्यानं आपल्याला लक्षात येईल की आपली कारवाई किती अचूक होती. पहिल्यांदा आपल्या समोर आलेली दोन चित्र आहेत शाहबाज हवाई तळाची. शाहबाज हवाई तळाचा एक भाग हवाई हल्ल्यापूर्वीचा आहे, दुसरा भाग हवाई हल्ल्यानंतरचा आहे. अतिशय सुस्पष्टरित्या हे पुरावे जगासमोर आणले गेले आहेत. आता यानंतर आपण पुढचा हवाई तळ पाहतोय तो आहे सुक्कूर.
सुकूर हवाई तळ हा हल्ल्यापूर्वी कसा दिसत होता आणि हल्ल्यानंतर कसा दिसतोय हे आपण पाहतोय. पहिल्या भागात आपल्याला दोन व्यवस्थित बांधलेल्या इमारतींवरचं छत दिसतंय, तर त्याच ठिकाणी झालेल्या हवाई हल्ल्यानंतर छत केवळ कोसळलं नाहीये तर त्याच्या आसपासची इमारत सुद्धा ध्वस्त झाली आहे हे दिसतं आहे. आता आपण पुढच्या भागाकडे वळू. भोलारी हवाई तळ, इथे हवाई हल्ल्यापूर्वीची परिस्थिती पहा, किती नीट पद्धतीनं तिथे बांधकाम सुस्पष्ट आहे. पण याच्या उलट हल्ल्याच्या नंतर अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी म्हणजे जिथे विमानं उभी राहतात त्या हँगर क्षेत्राला झालेलं नुकसान आपल्या समोर आहे. आता या पुढचा टप्पा आहे तो मुशाफ सरगोधा हवाई तळ. हा हवाई तळ आपल्याला याच्यासाठी लक्षात ठेवावा लागेल कारण पाकिस्तानच्या अण्वस्त्रांना तुम्हाला जर क्षेपणास्त्रावर लादायचं असेल तर त्यासाठी त्या अण्वस्त्रांना याच हवाई तळावर आणावं लागतं. हा हवाई तळ पाकिस्तानच्या अण्वस्त्र लपवलेल्या ठिकाणाच्या तोंडाच्या जवळ बनलेला आहे. असा तोंडाशी बनलेलाच हवाई तळ कसा उद्ध्वस्त झालाय ते आपल्याला हल्ल्यानंतरच्या चित्रात अतिशय नीट दिसतंय. तर हल्ल्यापूर्वीच्या चित्रामध्ये अतिशय स्पष्ट नीट तयार असलेली हवाई पट्टी आपल्याला दिसतीये. भारतानं 40 ते 50 हजार फुटावरून टाकलेलं क्षेपणास्त्र किंवा एखादा महत्वाचा बॉम्ब हा इतका खोलवर पोहोचलाय की तिथे मोठ्या प्रमाणामध्ये खड्डा पडलाय आणि ही हवाई पट्टी दुरुस्त होण्यासाठी अनेक दिवस लागणार आहेत. परिणामस्वरूप पाकिस्तानला कोणत्याही प्रकारे अण्वस्त्र हल्ला करणं हे आता शक्यच झालेलं नाहीये. यानंतरचा पुढचा हवाई तळ आहे नूर खान हवाई तळ. एका बाजूला सरगोधा हवाई तळ आहे तर अण्वस्त्रांच्या साठवणूक केंद्राच्या म्हणजे भंडाराच्या दुसऱ्या बाजूला आहे नूर खान हवाई तळ. इथलं नुकसानही हल्ल्यापूर्वी आणि हल्ल्यानंतर आपण पाहू शकाल.
त्यांचे दोन ब्रिगेड्स तिथे समोर आहेत, कारगिलच्या समोर 60 ब्रिगेड आणि एक अजून आणि एक मागे आहे. त्या तिन्ही ब्रिगेडवरनं ते फिरले आणि परत गेले असं त्यांचं म्हणणं आहे. हे सिग्नल त्यांनी आपल्या सिनियर हेडक्वार्टर म्हणजे 10 कोअरला पाठवलेले आहेत, त्यांच्या ऑपरेशनल आणि इंटेलिजन्स ब्रांचला. आता वरकरणी पाहिलं तर हे ऑथेंटिक वाटतं, पण इतकं टॉप सिक्रेट आणि कॉन्फिडेन्शियल सिग्नल आणि तोही ऑपरेशनल युद्ध चालू असताना किंवा युद्धाचं पडघम वाजत असताना कोणी रिलीज करेल किंवा कुठनं असा तो काढता येईल बाहेर हे शक्यच नाही आहे.
पण याच दरम्यान भारतानं केलेल्या अचूक हवाई हल्ल्याच्यामुळे राजनाथ सिंग या आपल्या संरक्षण मंत्र्यांनी पाकिस्तानला इशारा दिलाय की पिक्चर अभी बाकी है.
साथियों, एक और बात मैं यहाँ साफ कहना चाहूंगा कि ऑपरेशन सिंदूर अभी खत्म नहीं हुआ है। जो कुछ भी हुआ है वह सिर्फ एक ट्रेलर मात्र था। अब जब सही समय आएगा, जब भी सही समय आएगा तो हम पूरी पिक्चर भी दुनिया को दिखाएंगे।
या दरम्यान काश्मीरमध्ये एक आणखी दहशतवादी हल्ला होण्याचा कट रचण्यात आला होता, मात्र तो आपल्या लष्करानं आणि स्थानिक पोलिसांच्या संयुक्त कारवाईमध्ये उधळला गेला आहे. सैन्य दलानं पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली. अवंतीपुरा इथं CIFच्या मुख्यालयामध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत हा तपशील समोर आणण्यात आला आहे. केल्लर आणि ऑपरेशन नादर याच्याच अनुषंगानं ही कारवाई झाली, ज्यात 6 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला आहे.
जो पार्टीज वहां पर डोमिनेशन के लिए पहले से ही डिप्लॉयड थी काफी टाइम से, उन्होंने अपने आप को रिलोकेट किया, उस जगह के ऊपर फोकस होके क्लोज इन हुए और सुबह के टाइम पे जब उनको वहां पर 13 की मॉर्निंग को जब एक सस्पिशियस मूवमेंट दिखाई दी तो पार्टीज ने क्लोज इन करके उनको चैलेंज किया और चैलेंज करने के ऊपर जो टेररिस्ट है उन्होंने तुरंत फायर खोला। उसके बाद एक एनकाउंटर स्टार्ट हुआ, लेकिन पार्टीज ने क्लोज इन करके उनको न्यूट्रलाइज किया।
एकूणातच भारत पाकिस्तानशी लढत असताना जागतिक पातळीवर आपलं वजन वाढवतोय आणि त्याच्याच अनुषंगानं प्रत्येक टप्प्यावर फक्त भारताच्या हिताचं काय ते आधी लक्षात घेतोय. विशेषतः या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.